कोल्हापूर शहराला समृद्ध वारसा आहे. कोल्हापूरची ओळख तीर्थक्षेत्र तसेच पर्यटन क्षेत्र म्हणून संपूर्ण जगाला आहे. पण शहर आणि शहरालगतच्या गावाभोवती असणाऱ्या कचऱ्याचे ढीग जिल्ह्याच्या सौंदर्याला नख लावण्याचं काम करत आहेत. या साऱ्याचा विचार करून किर्लोस्कर ऑइल इंजिन यांच्या मजबूत सहकार्याने या कचऱ्याच्या प्रश्नाच्या मुळाशी जाऊन काम करण्याचं ठरवलं. यासाठी शहरातील दोन वॉर्ड आणि पाच गावांची निवड करून या लोकांचं प्रबोधन करण्यात येत आहे. यामध्ये निगवे दुमाला गावामध्ये किर्लोस्कर ऑइल इंजिनच्या सहकार्याने ओला कचरा सुका कचरा संकलन प्रकल्प, ओल्या कचऱ्यापासून खत प्रकल्प उत्तम प्रकारे सुरू आहेत.
अवनी संस्था गेल्या बारा वर्षापासून करण्याचं काम करत आहे. गेल्या दोन वर्षापासून किर्लोस्कर ऑइल इंजिन्स या कंपनीने सी एस आरच्या माध्यमातून अवनी संस्थेत वेगवेगळ्या प्रकल्पांना मदत केली. त्यात जेलीफिश मशीन आहे, त्यानंतर बेलिंग मशीन आहे, ग्लुटॉन मशीन आहे की जेणेकरून पर्यावरणातलं जे प्लास्टिक आहे हे कमी व्हावं आणि नदी नाले जे आपल्या शहरामधनं वाहत आहेत त्यांचं दूषितीकरण थांबवावं. याचबरोबर गेले वर्षभरापासनं किर्लोस्कर ऑइल कंपनीने सोबत पूर्ण केलेला आहे तो म्हणजे जागृतीकरण. आपण पाच गावामध्ये कचरा विलगीकरणाच्या बाबतीत जागृतीकरण करतोय, प्रत्येक घरापर्यंत जातोय. ओला सुका कचरा हा लोकांनी वेगळा करावा, सुक्या कचऱ्याचं लोकांनी एक अवनी संस्थेकडे द्यावा, त्यातनं पुनर्चक्रीकरणासाठी तो जावा आणि ओल्या कचऱ्याचं खत व्हावं, या भूमिकेतनं पाच गावातनं जनजागृती चालू आहे.
साधारणतः बारा वर्षांपूर्वी बालकामगारांचं सर्वेक्षण करत असताना अवनी संस्थेला नऊशे वीस मुलं भंगार गोळा करताना मिळाली. या बालकामगारांना मुक्त करायचं, पण त्यांचा प्रश्न पोटापाण्याचा, जगण्याशी निगडीत होता. यावेळी संस्थेने त्यांच्या पालकांसोबत काम करण्याचा निर्णय घेतला आणि यातूनच कचरावेचक महिलांच्या संघटना उभ्या राहिल्या. कारण फक्त एकच होतं, त्यांची पुढची पिढी भंगारवेचक होऊ नये. कचरावेचक महिला गोळा केलेला कचरा म्हणजेच वर्गीकरण केलेला कचरा विकतात. त्यातून त्यांचा जेमतेम उदरनिर्वाह होतो. याचा फायदा पर्यावरणाला तर होतोच, पण नगरपालिका प्रशासनावरील भार हलका होतो. त्यांचा वाहतुकीचा खर्च वाचतो.
नमस्कार, मी वैशाली गोसावी, राहणार निगवे दुमाला. इथं आम्ही ग्र ग्रामपंचायतमधने कामाला लागलो आहे. गावात सकाळी येतो आहे नऊ वाजता, शे गा घंटागाडीबरोबर स संघ जातो आहे. गावातल्या महिलाकडनं वेगवेगळा सुका वेगळा, ओला वेगळा घेतो आहे. तिथनं इथं येतो आहे प्लॅन्टवर. प्लॅन्टवर मग खत थोडंसं चाळतो आहे, खत चाळतो आहे. इथं जरासं वल्ला वाळला हे वेगवेगळं करतो आहे. सगळं सेग्रिगेशन करून घेतो आहे सगळं.
व अवनी संस्था व किर्लोस्कर ऑइल इंजिन्स यांच्या सहकार्याने निगवे गावात घनकचरा व्यवस्थापन अतिशय चांगल्या पद्धतीने केले जाते. प्रत्येक कुटुंबाकडून ओला व सुका कचरा असा वेगळा वर्गीकरण के केला जातो. सुका कचरा वर्गीकरण करून संकलित केला जातो व ओल्या कचऱ्यापासून खत तयार केले जाते. सुका कचऱ्याचे रिसायकलिंग केले जाते. निगवे गावातील सर्व ग्रामस्थांचे या कामी सहकार्य लाभले आहे. त्यामुळे आमचे गाव स्वच्छ व सुंदर झाले आहे. या कामाबद्दल अवनी संस्था, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थांचे आभारी आहे.
ग्रामपंचायत निगवे दुमाला व अवनी संस्था तसेच किर्लोस्कर इंजिन यांच्यामार्फत घनकचरा व्यवस्थापनामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कामकाज केलेलं आहे. ग्रामपंचायतीने घनकचरा व्यवस्थापन केल्यामुळे ओल्या कचऱ्यापासून साधारणतः अंदाजे दहा टन इतके खत निर्मिती झालेली आहे. त्याचबरोबर साधारणतः पाच टन इतका प्लॅस्टिक व सुका कचरा हे पर्यावरणामध्ये मिसळणार होता, तो रोखण्यामध्ये ग्रामपंचायतीला यश आलेलं आहे.
वडणगे गावामध्ये प्रबोधन सुरू आहेच. काहीच दिवसात शंभर टक्के गाव यामध्ये सहभागी होणार आहे.
सध्या कचराच प्रश्न सगळ्यांना भेडसावत आहे. तर वडणगे ग्रामपंचायत, अवनी संस्था व किर्लोस्कर इंजिन ऑइल्स तर्फे यांच्या सहकार्याने वडणगे गावात कचरा संदर्भात अवेअरनेस प्रोग्राम सध्या चांगल्या पद्धतीने चालू आहे. येत्या काळामध्ये ओला कचरा व सुका कचरा सेपरेट करून त्याच्या संदर्भात करण्यात येणार असून भविष्यामध्ये वडणगे गाव स्वच्छ व सुंदर करण्याचा आमचा संकल्प आहे. त्याच्यासाठी आम्हाला अवनी संस्था खूप छान मदत करत आहे.
किर्लोस्कर ऑइल इंजिनच्या सामाजिक बांधिलकी उपक्रमाच्या माध्यमातून आणि अवनी संस्थेच्या सहकार्याने निगवे, वडणगे आणि कोल्हापुरातील काही वॉर्डमध्ये कचरा व्यवस्थापनाचं काम गेल्या वर्षांपासून सुरू आहे. यामध्ये लोकांमध्ये जाऊन लोकांना कचऱ्याबद्दलची जाणीव जागृती निर्माण करणं, ओला आणि सुका कचरा याबद्दलची त्यांना माहिती देणं आणि ॲट सोर्स म्हणजे घरापासूनच जर कचरा तो वेगळा करणं लोकांनी दिला तर तो पुढे जाऊन त्याचं वर्गीकरण करणं किंवा त्याची विक्री करणं फार सोपं होईल. अशा प्रकारचं काम किर्लोस्कर आणि अवनी या संस्थेच्या मदतीने सुरू आहे.
या उपक्रमाच्या माध्यमातून कोल्हापूर शहरातील लोकांच्या मध्ये कचऱ्याबद्दलची जाणीव जागृती निर्माण होईलच, परंतु आजूबाजूच्या गावांना सुद्धा या व्यवस्थापनामध्ये सामील करून घेतल्यामुळं कोल्हापूर शहर आणि त्या बाजू आजूबाजूचा परिसर जो आहे तो स्वच्छ ठेवण्यासाठी आणि त्या कचऱ्याचं नियोजन करण्यासाठी या प्रकल्पामुळे नक्कीच मदत होणार आहे.
शहरातील जमा केलेला कचरा मैलखड्डा येथे आणला जातो. या ठिकाणी या कचऱ्याचं विलगीकरण करून सुका कचरा महापालिकेला दिला जातो, तर ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती केली जाते.
किर्लोस्कर आणि अवनी संस्थेच्या माध्यमातून कोल्हापूर शहरामध्ये कचरा व्यवस्थापनाचं काम करत असताना शाळेतल्या मुलांना जनजागृती करणं, त्याचबरोबर सामान्य नागरिकांचा सुद्धा त्यामध्ये सहभाग कसा वाढवता येईल या दृष्टीनं जाणीव जागृतीचे कार्यक्रम सुरू आहेत. कोल्हापूर शहरातील जी रहदारीची ठिकाणं आहेत, उदाहरणार्थ महालक्ष्मी मंदिराचा परिसर असेल किंवा एस टी स्टँड असेल, महाद्वार रोड असेल, अशा गर्दीच्या आणि रहदारीच्या ठिकाणी व्हॅक्यूम मशीनच्या सहाय्यानं छोटं जे प्लास्टिक पडलेलं असतं त्याच्यामध्ये बऱ्याचदा रॅपर्स असतात, सिंगल यूज प्लास्टिक असतं आणि ते कचरा वेचणाऱ्या कर्मचाऱ्यांना हातानं किंवा झाडून ते एकत्र गोळा करता येतं. ते छोटे छोटे प्लास्टिकचे तुकडे किंवा सिंगल यूज प्लास्टिक हे एकत्र गोळा न करता आल्यामुळं ते वाऱ्यानं ओढ्या नाल्यामध्ये जातं आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होण्यामध्ये त्याचा हातभार लागतो. हे टाळण्यासाठी गेल्या दोन वर्षांपासून त्या मशीनच्या साहाय्यानं सिंगल यूज प्लास्टिक आणि छोटे रॅपर्स रहदारीच्या ठिकाणी गोळा करण्यात येत आहे.
किर्लोस्कर ऑइल इंजिनच्या सहकार्याने हे कौशल्य विकासाचे कार्यक्रम राबवले जातात. एखाद्या उद्योग समूहाने सामाजिक बांधिलकी दाखवत एका संस्थेसोबत उचित उद्दिष्ट ठेवून धोरणात्मक काम केल्यास लोकसमूहाच्या सहकार्याने एक आदर्श काम उभा राहू शकतं, हे किर्लोस्कर ऑइल इंजिन आणि अवनीनं दाखवलं आहे. या महिला पूर्णवेळ कचऱ्यात काम करतात, त्यामुळे त्यांच्या आरोग्याचे प्रश्न उद्भवतात. यासाठी संस्थेच्या माध्यमातून प्रतिष्ठित स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर मंजुळा पेशवीकर यांच्या सहकार्याने आरोग्य शिबिरे घेतली जातात. त्यांना औषधे पुरवली जातात, त्यामुळे त्यांचं आरोग्य सुधारत आहे. भारतामध्ये पन्नास लाख कचरावेचक महिला आहेत. महाराष्ट्रात सतरा लाख तर कोल्हापुरात तीन हजार महिला कचरा गोळा करतात. या सर्व महिलांना एकत्र करून काम केल्यास कोल्हापूर डम्पिंग ग्राउंड मुक्त व्हायला वेळ लागणार नाही. चला, आपलं शहर, आपलं कोल्हापूर कचरावेचक महिलांच्या सहाय्याने स्वच्छ आणि सुंदर करूयात. गरज आहे आपल्या सहभागाची.